वांग करायला लागली बघा भरलेलं. तेल टाकते या, तेल बकळ लागतं बघा भरलेलं वांग करायला. बघूला मोठं ठेवलंय कारण तेलात नुसतं करायला लागतं, खराब होत नाही. 2-4 दिवस राहिलं तरी खराब होत नाही, पण नुसत्या तेलात करायचंय वांग. हे भज्याचं तेल काढलेलं ह्यात गेलंय. वांगी भरून ठेवली ती या, आणि आता वांग करायचं या. वांगी सगळी तेलात बसली पाहिजे ती. बस. तिकडं वारं लागतंय म्हणून बघा पाट आडवा लावला या. आता ही वांगी टाकायची, तेल कडलं का त्याच्यात. मोठं ताट आणायला पाहिजे ह्याच्यावर झाकाय. हीच पाटी झाकते नाही तर वर. आपलीच आहे, कोणाची आहे? झालं मग. होय पप्पा आले ते, लोकांचं माणूस आलंय. धावपळ माहिंदाळी उठली बघा. कडलं बघा तेल चुर्र वाजलं. पोरं बी शाळेत आणली बघा एक तरी. हलवायला लागतं, सगळी बुडली नाही बघा खालच्या तळाला. ती आजीनं दिल्या ते चुडं पाटल्या घालाय दोघीला पटापटा. आजी आलती. पोरांना खायला आणलंय बघा, देवाला जायचंय म्हणून.
हॅलो, हा बोला.
किती झालं बघा वांग. आपल्याला नेऊन घरी बी राहिलं पाहिजे ना थोडंफार, लेकर आहे ते हे. तो काय कुठं आता?
हम्म. असं हलव, असं असं हलव, हां तसं.
खालची वर वरची खाली झाली. जा काय दुसरंच ताट आणावं लागेल ह्यातलं.
पिलटीत काढून ठेवते.
आव काट टोचत्यात बी. जावा जावा, हात पाय धुवून या जावा. शाळेत आले ती हात पाय धुवायला पळते ती, हसते ती. त्यांना बोललं नाही कोण ना म्हणून हसते ती. कोण म्हणजे त्यांची आई बोलली नाही, ती आईपाशी नसते तिथं. तिथं तिचं म्हणणं आई कशी काय आज आली इकडं, पण हसत असत. डुगू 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 शिजस तर यायला लागेल आता. काय त्यात सगळं टाकलं होतं बघा, मसाला केला, त्यात मीठ टाकलं, चटणी टाकली, हळद टाकलं, खोबऱ्याचं कूट, शेंगदाण्याचं कूट, तेल सगळं टाकलं होतं. तू का तोंडाला हात लावून हसते आणो ग? <laughs> तुला कशाचा हसा येतोय? <laughs> नाही पप्पानं गुलाबजामुन आणले ती म्हणून हसत असतेली. आणि मी म्हणते तरी ती कधी तरी म्हणते कधी नाही ध्यान, आज कसं काय त्यांच्या आईकडे बघून हसते म्हण. आमची पळत गेली हातपाय धुवून घरात, त्याच्यावर वळा गेलो मी. आणले ती पप्पानं गुलाबजामुन घरात आणले ती बघ की. काय गप बसू मांडी घालून बस तू. भजी गुलाबजामुन नाही खायचं? गुलाबजामुन भजी आहे तर कापणे आहे त्या, करंजा आहे त्या, खावा.
खायचं.
भुती बांधून ठेवले, ही बांधायचंय फक्त खायला.
गणवेश कर.
तिला देऊ नको, ती सांडते. मगाशी एक कानला चुरून टाकलाय.
हलव.
चुरून हे टाकते का करून. हो मम्मी म्हणली की मोनी मम्मी मला शेमच वाटते. खा के गणवेश काढायली ती. रोज तरी येते काढायला, आज चेन काढायला आली होय का म्हणा. ए चांगलं बघून ती शेल्क बघून तिला
काय झालं नुसतं चिल बल्लय तिथं थोडं.
दुसरा दे की तिला मग. ती शेल्क नाही ते इकडे आणा माझ्याकडं.
आम्ही खाती.
खातो तिला द्या शेल्क.
लवकर आहे गोळा तुमची.
बरं एवढी एवढी आहे ती, बरं लई आगाव आहे ती. शेलकन मंगाळण उईस काय थोडा डाग पडला असेल, चेंबला असेल एका ठिकाणी. आणि इकडं ती बापूल दे की मग शेल्क आहे किती का नाही ती बी शेल्क मुनीला
ते म्हणतो नको. मुलीला हे.
शेल्क कुठला आहे ती?
हा, हे
मला बी नाही कळत शेल्क.
शेल काय, हे शेल काय?
कुठं डाग सुद्धा नाही तो त्याला, पिवळं झरत आहे.
हो की ही झाले थोडं, हो की हो की.
करून ठेवते पहिलं तर ताई.
आ
मोबाईल चालू असताना बंद करून करून ठेवले कोणी?
काय?
माझा मोबाईल चार्जिंग लावलाय आणि बंद करून ठेवले बटन.
हं. मी आली असेल मोबाईल घेऊन. लाईट नाही आली की लाईट?
हॅलो.
मी माझा मोबाईल काढला ना, बटन तुमच्याच मोबाईलचं बंद केलं. काय करायचं वयाच्या मनानं भान गेलंय माझं. चार्जिंगला पिन खूप असले तात्याच्या मोबाईलची. माझा बी होता चार्जिंगला, मला वाटलं माझंच बटन आहे म्हणून मी बंद करून आले. तर चला झालंय भरलेलं वांग सगळं झालंय हो का. मेथीची भाजी सुद्धा केली आहे हो का. आता बांधायचं सगळं, भुतीवर बांधली या. वांग शिजलं का पहिलं टाकायचं आणि खायचं. तर या सगळी जण आता देवाला जायचं, खायचं नव, देवाला आधी जायचं, कृष्णाबाईला आधी वायाची भूतीर मग खायचं. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये चिंचणी माया कापाशी. Bye bye.